नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत एक खास आणि सदाबहार ट्रेंडबद्दल, खणाच्या साडीबद्दल. ही साडी पारंपरिक असूनही आजकाल खूपच फॅशनमध्ये आहे. खणाची साडी हा फॅशनमध्ये नवा ट्रेंड बनला आहे. पारंपरिक असूनही मॉडर्न स्टाईलमध्ये तुम्ही खणाच्या साडीला कॅरी करू शकतात. महाराष्ट्रीयन संस्कृतीशी घट्ट निगडीत असलेली ही साडी आता मॉडर्न लुकमध्येही खूप छान दिसते. खणाची साडी म्हटलं की लक्षात येतो तिचा झळझळता कापड, सुंदर रंगसंगती आणि नाजूक पण उठावदार डिझाईन्स. आजकाल तर वेगवेगळ्या खणाच्या साड्यांचे प्रकार बाजारात बघायला मिळतात. तसेच पदरावर वेगवेगळे नक्षीकाम सुद्धा या साड्यांना अधिकच सुंदर बनवते, जसे की नथ प्रिंट, सरस्वती चक्र. काही खण साड्यांवर तर सुंदर असे ड्रॉइंग केलेले बघायला मिळतात. खण साडीमध्ये आजकाल पारंपरिक रंगासोबत सध्या पेस्टल सेट, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि फ्युजन डिझाईन्स असलेले खण साड्यांचे ट्रेंड आहे. त्यावर या साड्यावरील छापील डिझाईन्स, पान, मोर, फुलांचे नक्षीकाम किंवा वारली पेंटिंग असलेले प्रकारही बाजारात उपलब्ध आहे. खण साड्या ह्या गणपती, नवरात्र, दिवाळी, लग्न समारंभ किंवा उत्सवासाठी उत्तम पर्याय आहे. ऑफिस किंवा कॅज्युअल वेअरसाठी हलका रंगाच्या खण साड्या छान दिसतात. यावर पारंपरिक नथ, ठुशी, चंद्रकोर टिकली आणि गजरा घातला की संपूर्ण लूक सुंदर दिसतो. ह्या साड्यांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेप करू शकता, जसे की नऊवारी स्टाईल, ब्राह्मणी स्टाईल किंवा साध्या सहावारी स्टाईलमध्ये सुद्धा ही साडी अतिशय सुंदर दिसते. ह्या साड्या तुम्हाला कोल्हापूर, पुणे, सांगली येथे सहज उपलब्ध होतील. तसेच तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करत असाल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो ह्या साईटवर ह्या साड्या अगदी सहज उपलब्ध आहे. साध्या खण साड्यांची किंमत 2800 ते 3000 असते, तर भरजरी आणि डिझायनर खण साड्यांची किंमत 4000 ते 8000पर्यंत जाऊ शकते. तर मग तुमच्या वॉर्डरोबमध्ये खणाची साडी आहे का? तुमचा आवडता स्टाईल कोणता? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.